बदलापूर घटनेचा ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनसह भारतीय महिला फेडरेशनच्या महिला पदाधिकाऱ्यांनी कडाडून निषेध व्यक्त केला. इरविन चौकातील डॉक्टर आंबेडकर पुतळा समोर निदर्शने करून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. राज्याचे गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली.
बदलापूर घटनेचा देशभरात अनेक पक्ष संघटना आंदोलन करून कडाडून निषेध व्यक्त केला जात आहे. असेच निदर्शने शहरातील इरविन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ करण्यात आले. ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनसह भारतीय महिला फेडरेशनच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त केला. नैतिक जबाबदारी म्हणून गृहमंत्री पदाचा विनाविलंब राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व भारतीय महिला फेडरेशनच्या जिल्ह्यातील विद्यार्थिनी, विद्यार्थी, महिला, युवक यांनी जोरदार निदर्शने केली. सदर प्रकरणात अत्याचाराला फाशी द्या, आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सर्वांवर विनाविलंब कार्यवाही करा अशी मागणी करण्यात आली. नारी के सन्मान में उतरो मैदान में, नारी सन्मान में आवाज दो, आज़ादी आज़ादी, फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है अशा बुलंद घोषणा देण्यात आल्या.
आजादी, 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 आजादी.
या आंदोलनात AISF राज्य उपाध्यक्ष धीरज बनकर, जिल्हा सचिव प्रतीक्षा ढोके, वेदिका मरगडे, जिल्हा अध्यक्ष चैतन्य कलाने, महिला फेडरेशनच्या जिल्हा सचिव चित्रा वंजारी आदी उपस्थित होते.